If you fail to plan, you plan to fail असं म्हटलं जातं. म्हणजे काय, याचा आशय काय बघा, लक्षात घ्या की जर तुमच्याकडे नियोजन नसेल तर तुम्ही फेल होण्याचे नियोजन करत असाल असा त्याचा अर्थ आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की स्पर्धा परीक्षा करणं हे आता दिवसेंदिवस एक मोठं दिव्य होत चाललेलं आहे, कारण स्पर्धा ही खूप मोठ्या प्रमाणावरती वाढत चाललेली आहे. आपण एका बाजूला बघतो की जागा एक साधारणतः शंभर, दीडशे, दोनशे अशा स्वरूपामध्ये येत असतात आणि त्यासाठी ऍप्लिकेशन जे आहे ते ऍप्लिकेशनची संख्या ही लाखोंच्या घरामध्ये गेलेली आपल्याला पाहायला मिळते. मग अशा वेळेस आपल्याकडे एक प्रॉपर नियोजन असणं गरजेचं असतं आणि ते नियोजन जर टार्गेट बेस असेल तर ते अत्यंत योग्य आणि चोख पद्धतीने केलं जातं. तर यासाठी खरं तर आपण धन्यवाद दिले पाहिजे त्या व्हिडिओच्या सुरुवातीला की mpsc मार्फत दोन हजार पंचवीस साठीचं वेळापत्रक जे आहे ते टाकण्यात आलेलं आहे आणि त्या वेळापत्रकामध्ये ज्या परीक्षांच्या तारखा आहेत त्या तारखा कोणत्या कोणत्या आहेत आणि आपण ज्या परीक्षेची तयारी करणार आहोत त्या परीक्षेची तारीख त्या वेळापत्रकामध्ये मेन्शन झालेली आहे का, हे याचा सर्व अंदाज आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून येणार आहे. तर तुम्हा सर्वांचं मी माधव जगताप या युट्यूब चॅनलवरती स्वागत करतो. सर्वांना सुरुवातीला विनंती करतो की तुमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, कारण या वेळापत्रकामध्ये ज्या परीक्षांचा उल्लेख मी करणार आहे त्या प्रत्येक परीक्षेच्या अभ्यासक्रमाच्या बाबतीमध्ये त्याच्या इतर माहितीच्या अनुषंगानं आम्ही जे माहितीपर असे व्हिडिओज आहेत ते व्हिडिओ वेळच्या वेळी टाकत असतो आणि ते व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचणं गरजेचं आहे आणि त्यासाठी तुम्ही बेल आयकॉनला क्लिक करणं गरजेचं आहे. त्यासोबत तुमच्या परिवारामध्ये, तुमच्या मित्रांमध्ये कोणी mpsc आणि इतर स्पर्धा परीक्षांची तयारी करणारे विद्यार्थी असतील तर त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर नक्की करा. ठीक आहे, तर वन बाय वन परीक्षेच्या नुसार अनुषंगानं आपण या वेळापत्रकामध्ये कोणत्या कोणत्या परीक्षा कोणत्या कोणत्या तारखेला होणार आहेत हे चेक करूयात. तर बघा, सुरुवातीला महाराष्ट्र लोकसेवा आयोगानं दोन हजार पंचवीस साठीच हे वेळापत्रक टाकलेलं आहे आणि यामध्ये महाराष्ट्र गट ब अराजपत्रित सेवा संयुक्त परीक्षा दोन हजार चोवीस चोवीस ची परीक्षा राहिलेली आहे, तर तीच परीक्षा महाराष्ट्र गट ब राजपत्रित सेवा जी आधी गट क आणि गट ब संयुक्तपणे व्हायची ती आता वेगवेगळी सर्व्हिस करण्यात आली, ते एक बरं झालं. ठीक आहे, मग यामध्ये कोणत्या पोस्ट आहेत? सहाय्यक कक्ष अधिकारी म्हणजे त्याला आपण एएसओ असं म्हणतो, त्यानंतर एस टी आय राज्य कर निरीक्षक, पी एस आय पोलीस उपनिरीक्षक, दुय्यम निबंधक, मुद्रांक निरीक्षक ह्या परीक्षा वस्तुनिष्ठ बहुपर्यायी पद्धतीनं म्हणजेच मल्टिपल चॉईसच्या होतात आणि मग त्यातून सर्वसाधारणपणे जाहिरात जी आहे ही नऊ ऑक्टोबर दोन हजार चोवीस परीक्षा जी आहे ती पाच जानेवारी दोन हजार पंचवीस ला शेड्युल्ड आहे. आता सगळेजण त्याची तयारी सुद्धा करतायत. आपली टेस्ट सिरीज ही चांगल्या पद्धतीनं आपण राबवतोय. टेस्ट सिरीजला तुम्ही उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिलेला आहे. सागर सोनवणे सरांच्या त्या सर्व टीम मार्फत या पाच एप्रिलला पाच जानेवारी सॉरी पाच जानेवारीला टार्गेट करून आपण ही टेस्ट सिरीज घेतोय आणि याचा निकाल जो आहे हा एप्रिल दोन हजार पंचवीस मधनं लागणं अपेक्षित आहे.
ओके, महाराष्ट्र गट ब अराजपत्रित सेवा याची जी मुख्य परीक्षा आहे याबाबत आयोगाचं म्हणणं आहे की परीक्षेचा दिनांक हा एक जून दोन हजार पंचवीस आणि निकाल हा सप्टेंबर दोन हजार पंचवीस मध्ये लागेल. त्यानंतर महाराष्ट्र गट किंवा गट क सेवा संयुक्त परीक्षा दोन हजार चोवीस यासाठी बघा महाराष्ट्र गट के मध्ये या कोणत्या कोणत्या सेवा आहेत, त्यामध्ये उद्योग निरीक्षक, दुय्यम निरीक्षक, तांत्रिक सहाय्यक, कर सहाय्यक, बेलिफ किंवा लिपिक, लिपिक टंकलेखक, सहाय्यक मोटार वाहन निरीक्षक. आता आपल्याला माहिती आहे की सात हजार प्लस जागांसाठी ही जाहिरात यावेळेस या लिपिक या पदासाठीची आलेली होती आणि मग त्या अनुषंगाने मोठ्या प्रमाणावरती विद्यार्थ्यांनी टायपिंगची प्रॅक्टिस वगैरे केली आणि परीक्षा ते देत आहेत. तर सर्वसाधारणपणे वस्तुनिष्ठ बहुपर्यायी पद्धतीने ही परीक्षा होते आणि ही परीक्षा नऊ ऑक्टोबर दोन हजार चोवीस ला ही जाहिरात आली आणि ही परीक्षा दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ला शेड्युल्ड आहे. दोन हजार पंचवीस निकाल लागेल मे पंचवीस आणि मग त्याची मुख्य परीक्षा जी आहे ती साधारण सर्वसाधारणपणे एकोणतीस जून दोन हजार पंचवीस आणि निकाल त्याचा लागणार आहे ऑक्टोबर दोन हजार पंचवीस मध्ये. दोन हजार पंचवीस मध्ये हे टेंटेटिव्ह पद्धतीने आणि या तारखा मात्र फिक्स आहेत बरं का तुमच्या, पाच जानेवारी दोन फेब्रुवारी आणि आपल्या सर्वांना माहिती आहे की राज्यसेवेची आपली एक डिसेंबर आहे. ठीक आहे, आता दिवाणी न्यायाधीश किंवा जे जेएमएफसी करणारे विद्यार्थी आहेत तर त्यांच्यासाठी परीक्षेचा दिनांक आहे सोळा मार्च दोन हजार पंचवीस आणि निकाल त्यांचा जुलै दोन हजार पंचवीस. आता त्यांची डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न मध्ये होणारी मेन्स ही तेरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस आणि जानेवारी दोन हजार सव्वीस ला त्याचा निकाल लागेल. त्यानंतर महाराष्ट्र नागरी सेवा राजपत्रित परीक्षा दोन हजार चोवीस आपल्या सगळ्यांना माहिती आहे की एक डिसेंबरला ही प्रिलिम्स होते आहे आणि याची मुख्य परीक्षा जी आहे राज्यसेवा दोन हजार चोवीस ची ही सर्वसाधारणपणे सव्वीस एप्रिल दोन हजार पंचवीस ला सुरू होतील. सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस या तीन दिवसांमध्ये ही राज्यसेवेची मुख्य परीक्षा होणार आहे. आता या प्रिलिमसाठी सुद्धा इन्फिनिटी अकॅडमीच्या ऍप वरती तुम्हाला एक चांगल्या पद्धतीची टेस्ट सिरीज आपण राबवतोय संकल्प नावाने, तर तुम्ही आवर्जून ते टेस्ट सिरीज चेक करा. आता महाराष्ट्र वनसेवा मुख्य परीक्षा दोन हजार चोवीस ही सर्वसाधारणपणे पारंपरिक म्हणजेच डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न मध्ये होते आहे आणि सर्वसाधारणपणे आता बघा ही परीक्षा जी आहे मुख्य परीक्षा दहा मे दोन हजार पंचवीस ला होईल आणि त्यानुसार मग दहा, अकरा, तेरा, चौदा, पंधरा या सर्व मेच्या तारखा आहेत आणि त्यामध्ये या महाराष्ट्र वनसेवेची मुख्य परीक्षा डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न मध्ये होणार आहे. त्यानंतर महाराष्ट्र स्थापत्य अभियांत्रिकी सेवा, खरं तर इन्फिनिटी अकॅडमीचा जो आपला सिव्हिल इंजिनिअरिंग साठीचा आणि सर्व इंजिनिअरिंग साठीचा जो चॅनल आहे त्या एमईएसच्या चॅनल आहे आणि त्या अनुषंगाने देशकर सरांचा व्हिडिओ तिथे टाकलेला आहे, तुम्ही तुम्ही आवर्जून बघून घ्या. मग यामध्ये स्थापत्य एमईएस पारंपरिक आणि वर्णनात्मक पद्धतीनं ही मुख्य परीक्षा अठरा मे दोन हजार पंचवीस ला होणार आहे आणि परत अठरा मे दोन हजार पंचवीस ला याचा सर्वसाधारणपणे महाराष्ट्र कृषी सेवा मुख्य परीक्षा कृषी अधिकारी, कृषी अधिकारी अ गट अ ब आणि कृषी अधिकारी गट ब कनिष्ठ अशा स्वरूपाचं हे सुद्धा डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न मध्ये ॲग्री सर्व्हिसेस जे आहे त्याची सुद्धा अठरा मे ला मुख्य परीक्षा शेड्युल्ड आहे.
ठीक आहे. महाराष्ट्र नागरी सेवा राजपत्रित परीक्षा दोन हजार पंचवीस, खरा मुद्दा इथून सुरू होतोय. ठीक आहे, खरा मुद्दा जो आहे तो इथून सुरू होतो. आता बघा, बऱ्याच अफवा सुरू होत्या की राज्यसेवाच्या अनुषंगानं की परत राज्यसेवा ऑब्जेक्टिव्ह होणार का, राज्यसेवा खरंच डिस्क्रिप्टिव्ह मध्ये दोन हजार पंचवीस मध्ये होणार का? तर आजच्या या वेळापत्रकामध्ये आयोगानं ही स्पष्टता आपल्याला दिलेली आहे की ही जी परीक्षा आहे मुख्य परीक्षा, ही पारंपरिक वर्णनात्मक पद्धतीनेच होणार आहे. पारंपरिक वर्णनात्मक पद्धतीनेच होणार आहे. महाराष्ट्र नागरी सेवा राजपत्रित पूर्व परीक्षा वस्तुनिष्ठ बहुपर्यायी जानेवारी दोन हजार पंचवीस मध्ये जाहिरात येणं अपेक्षित आहे आणि अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस मध्ये ही पूर्व परीक्षा होणं अपेक्षित आहे आणि जानेवारी सव्वीस मध्ये याचा निकाल लागणं अपेक्षित आहे. म्हणजे दोन हजार पंचवीस मध्ये आपल्याला अठ्ठावीस सप्टेंबर उजाडणार आहे या राज्यसेवेच्या पूर्व परीक्षेसाठी. आणि ही जी वर्णनात्मक पद्धतीने पहिली मेन्स होणार आहे दोन हजार पंचवीस ची मुख्य परीक्षा, ही सर्वसाधारणपणे दिनांक जे आहेत हे स्वतंत्रपणे जाहीर करण्यात येतील. म्हणजे सर्वसाधारणपणे दोन हजार सव्वीस मध्ये आपल्याला या पहिल्या वर्णनात्मक म्हणजेच डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्नच्या मुख्य परीक्षेला सामोरं जावं लागणार आहे. जे नव्यानं तयारी करणारे विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांसाठी हे अतिशय महत्वाचं असं खरं तर म्हणता येईल ही सगळं टाइम टेबल आहे. आणि या बऱ्याच तुमचे जे कन्फ्युजन आहे, तुमच्या मनातल्या शंका आहेत, या शंका दूर करणारं हे खरं तर वेळापत्रक आज आयोगानं टाकलेलं आहे. आयोगाचे त्यासाठी मनस्वी धन्यवाद. ओके, तर राज्यसेवा मुख्य परीक्षेचं स्वरूप हे बघा, बदललेल्या पॅटर्न मध्ये युपीएससीच्या धर्तीवरच हे स्वरूप आहे. आणि मग यामध्ये भाषा पेपर एक, भाषा पेपर दोन, मराठी इंग्रजी, मग निबंध असेल, सामान्य अध्ययन एक, सामान्य अध्ययन दोन, सामान्य अध्ययन तीन, सामान्य अध्ययन चार, वैकल्पिक विषय पेपर एक आणि दोन, अशा पद्धतीनं हे डिस्क्रिप्टिव्हचं स्वरूप आहे. आता महाराष्ट्र यांत्रिकी अभियांत्रिकी सेवा मुख्य परीक्षा दोन हजार पंचवीस, सहाय्यक अभियंता यांत्रिकी म्हणजेच हे सर्वसाधारणपणे मेकॅनिकल पारंपरिक वर्णात्मक पद्धतीनं दिनांक स्वतंत्रपणे जाहिरात करण्यात येईल. सव्वीस मधल्या ज्या तारखा मेन्सच्या सर्व तारखा या एम एच च्या अनुषंगानं असलेल्या आपल्याला इथं बघायला मिळत आहे. ओके, तर राज्यसेवेच्या बाबतीमध्ये एक स्पष्ट स्पष्टता याच्यामध्ये आलेली आहे. त्यानंतर महाराष्ट्र कृषी सेवा, अन्न व औषध प्रशासकीय सेवा, निरीक्षक वैद्य वापरशास्त्र मुख्य परीक्षा, महाराष्ट्र वनसेवा फॉरेस्ट सर्व्हिस या तारखा मात्र आयोगाने इथं काही त्याबाबत नुसतं इथं टाकलंय, पण त्याच्या तारखांच्या बाबतीत काही सांगितलेलं नाहीये. त्यानंतर दिवाणी न्यायाधीश कनिष्ठ स्तर व न्यायिक दंड अधिकारी प्रथम वर्ग परीक्षा ही मात्र बारा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस आणि जानेवारी दोन हजार सव्वीस मध्ये याचा निकाल. मग महाराष्ट्र गट ब अराजपत्रित सेवा संयुक्त परीक्षा दोन हजार पंचवीस, दोन हजार पंचवीस ची कंबाईनची ग्रुप बी ची जाहिरात ही सर्वसाधारणपणे जुलै दोन हजार पंचवीस मध्ये येऊ शकते आणि परीक्षेचा दिनांक हा त्यांनी नऊ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस आणि फेब्रुवारी दोन हजार सव्वीस मध्ये याचा निकाल हे आपल्यासाठी महत्वाचं आहे.
ठीक आहे. महाराष्ट्र गट ब राजपत्रित सेवा संयुक्त मुख्य परीक्षा, मग यामध्ये आपल्याला परत पदं जी माहिती आहे ते आपल्याला P S I, S T I, A S O, tax assistant ही जी पदं आहेत, सॉरी टॅक्स असिस्टंट हे गट क मध्ये जातं. दुय्यम निबंधक म्हणजेच एस आर सब रजिस्ट्रार ही चार पदं आणि मग त्या चार पदांची जी मुख्य परीक्षा आहे त्याबाबतचा दिनांक स्वतंत्रपणे जाहीर करण्यात येईल असं सांगण्यात आलेलं आहे. म्हणजे आपली कंबाईनची प्रीलिम्स ही सर्वसाधारणपणे नऊ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ची असणार आहे. त्या आधीची आपल्याला चोवीस ची एक प्रीलिम देण्याची संधी मिळणार आहे. ठीक आहे. महाराष्ट्र गट क सेवा जी स्वतंत्र करण्यात आली त्याची तारीख बघा, परीक्षा जाहिरात जी आहे ती सप्टेंबर दोन हजार पंचवीस मध्ये येईल आणि तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस मध्ये ही परीक्षा पूर्व परीक्षा होईल आणि मुख्य परीक्षेचा दिनांक हा स्वतंत्रपणे जाहीर करण्यात येईल. एकूण सात पदांसाठी ही जाहिरात येत असते आणि मग त्यामध्ये लिपिक टंकलेखक, त्यानंतर सहाय्यक मोटार वाहन निरीक्षक एम व्ही I, त्यानंतर कर सहाय्यक, बेलिफ लिपिक, तंत्र सहाय्यक, दुय्यम निरीक्षक, उद्योग निरीक्षक अशी विविध पदं या गट क सेवेमध्ये आलेली आहेत आणि त्याची मुख्य परीक्षा मात्र ते निवांत सांगणार आहेत. त्यानंतर सहाय्यक मोटार वाहन निरीक्षक मुख्य परीक्षा दोन हजार पंचवीस वस्तुनिष्ठ बहुपर्यायी हे याचा सुद्धा डेट जे आहे ते नंतर डिक्लेअर करण्यात येणार आहे. ओके, आता या संदर्भात काही टिपा या वेळापत्रकामध्ये आलेल्या आहेत आणि ज्या महत्वाच्या टिपा आहेत त्या आपण बघून घेऊ. शासनाकडून संबंधित संवर्ग पदासाठी विहित वेळेत मागणीपत्र प्राप्त होईल या गृहीतकाच्या आधारे. बघा, एक गृहीतक धरलेलं आहे की शासनाकडून वेळेत मागणी पत्र मिळतील आणि हे गृहीतक गृहीत धरून या गृहीतकाच्या आधारे अंदाजित वेळापत्रक प्रस्तावित करण्यात आलेले आहे. शासनाकडून विहित वेळेत मागणी पत्र प्राप्त झाल्यासच नियोजित महिन्यामध्ये पदे विज्ञापित करणे व वेळापत्रकाप्रमाणे परीक्षा घेणे शक्य होईल. आलं लक्षात? म्हणजे या सगळ्याचा मूळ पाया जो आहे शासनाकडून आयोगाला मागणी पत्र प्राप्त होणं. ठीक आहे. अंदाजित वेळापत्रकाबाबत सद्यस्थिती दर्शवणारी अद्ययावत माहिती अपडेट्स या वेळोवेळी आयोगाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येतील. संबंधित परीक्षेची परीक्षा योजना, अभ्यासक्रम, निवड पद्धत इत्यादी तपशील आयोगाच्या वेबसाईटवरती ऑलरेडी टाकण्यात आलेला आहे. परीक्षा ऑब्जेक्टिव्ह, डिस्क्रिप्टिव्ह, काय पॅटर्न वगैरे सगळ्या गोष्टी तुम्हाला माहित आहेत. ठीक आहे. या सूचना ज्या आहेत त्या महत्वाच्या आहेत. ठीक आहे. तर या अनुषंगानं तुम्हाला आणखी जर काही माहिती हवी असेल तर इन्फिनिटी अकॅडमी ही कायम तुमच्यासोबत असते. तर चांगला प्लॅन करा, चांगल्या प्लॅनला स्टिक राहा आणि शिस्त आणि आपल्या एकंदरीत सर्व गोष्टींमधली प्रायोरिटी ही फक्त आणि केवळ आणि केवळ आपल्या अभ्यासाला द्यायची आहे. कारण स्पर्धा परीक्षा करणं म्हणजे हे कोणाचंही काम नाही असं मी म्हणतो. कारण स्पर्धा परीक्षा करण्यासाठी त्याग महत्वाचा असतो आणि त्यासोबत स्वतःवरती एक नियंत्रण महत्वाचं असतं आणि ते ज्यावेळेस येतं त्यावेळेस स्पर्धा परीक्षेमध्ये खराब पद्धतीने अभ्यास होतो आणि चांगलं उज्ज्वल असं यश आपल्याला बघायला मिळतं. एकमेकाच्या इकडचं तिकडचं व्हॉट्सअप रीलचं, इंस्टाग्राम रीलचं, इकडचं तिकडचं कुठेतरी बघून इन्स्पायर होऊन तुम्ही येता आणि मग ते तात्कालिक असतं आणि ते जास्त काळापर्यंत टिकत नाही. तर वास्तवातलं तुम्हाला प्लॅन करावं लागेल आणि या अनुषंगानं तुम्हाला ही तयारी करावी लागेल. त्यासाठी इन्फिनिटी अकॅडमीकडून तुम्हाला सर्वांना शुभेच्छा. I will study and I will win. Thank you.